जय जय रघुवीर समर्थ. शुकासारिखे पूर्ण वैराग्य ज्याचे, वसिष्ठा परी ज्ञान योगेश्वराचे, कवी वाल्मिका सारिखा मान्य ऐसा, नमस्कार माझा सद्गुरू रामदासा. आता समर्थांचीच आपण त्यांनी काय काय चमत्कार लहानपणी केले ते थोडेसे बघूया. एकदा त्यांना काय वाटलं, आत्ता ते आपल्या आईला म्हणाले की मला आत्ताच दूध हवंय. आणि साधारण त्यावेळेला गाई म्हशी वगैरे बाहेर गेलेल्या, म्हणजे रानात गेलेल्या होत्या. आई म्हणाली, अरे आत्ता कसं दूध देणार तुला, घरी फक्त गाभण गाय आहे, बाकी सगळ्या गायी रानात गेल्या, संध्याकाळी गाई आल्या की दूध देईन. ते म्हणाले, नाही मला आत्ताच हवंय. जा म्हणे मग, ती गाभण गाय आहे ती दूध देईल तर घेऊन ये. आणि ते गेले, गाईच्या पाठीवरनं हात फिरवला आणि काय आश्चर्य, चार लिटर दूध तिने दिलं. ते घेऊन घरी आले. तेव्हा आईला थोडं आश्चर्यच वाटलं, म्हणजे हा मुलगा काहीतरी वेगळा आहे ही जाणीव झाली. अशीच दुसरी एक गोष्ट आहे, छोट्या छोट्याच गोष्टी आहेत. आता आजूबाजूला पूर्वी घराच्या शेती असायची, तर एक एका शेतामध्ये गव्हाची मळ ज्वारीची मळणी चालू होती. तिथे तो गेला, तो म्हणाला, तुम्ही काय करता? तर म्हणे ज्वारीची मळणी करतोय आणि पोतं भरतोय. तर त्यांनी विचारलं समर्थांनी, नारायण म्हणजे त्यांचं नाव, एक पोतं घेऊन जाऊ का मी घरी? आता त्या शेतकऱ्याला वाटलं हा एवढासा मुलगा, त्यांचं वय सात आठ वर्षाचं होतं, हा काय घेऊन जाणार आहे, घेऊन जा म्हणे, तुला उचलत उचलता येत असेल तर. त्यांनी खरोखर पाठीवर पोतं टाकलं आणि घरी घेऊन आले. आता त्या शेतकऱ्याला वाटलं की उगीचच गेली आपली ज्वारी. तो आला त्याच्या मागोमाग घरी, अहो राणूबाई, अहो राणूबाई, तुमच्या मुलांनी माझं पोतं पळवलं म्हणे. समर्थ म्हणाले, समर्थ आले बाहेर, ते म्हणाले, हे बघ पळवलं नाही, तू सांगितलं घेऊन जा म्हणून मी घेऊन आलो, आता तुला हवं असेल तर तू घेऊन जा म्हणे पोतं. आश्चर्य असं झालं की तो शेतकरी पोतं पाठीवर टाकून न्यायला लागला. त्यांनी एक पोतं उचललं तर तिथे दुसरं पोतं तयार झालं. मग त्याला वाटलं अरे हे कसं काय? मग त्यांनी ते दुसरं पोतं पाठीवर घेतलं तर पुन्हा तिसरं पोतं तयार झालं. म्हणजे असे लहानपणी त्यांनी थोडे थोडे चमत्कार केले. आणि ते पाहिल्यानंतर तो मग शेतकरी म्हणाला की राणूबाई तुमचा मुलगा वेगळाच आहे, हं, काहीतरी देव माणूस आहे म्हणे. तो शेतकरी पोतं घेऊन निघून गेला.
आणखीन एकदा अशी छोटीशीच गोष्ट आहे की जसं कृष्णाला कृष्णाने यशोदेला विश्वरूप दर्शन दाखवलं तसं समर्थांनी सुद्धा राणूबाईंना दाखवलं होतं. काय झालं की राणूबाई ताक करत होत्या आणि लोणी निघायचं होतं, तर हा म्हणाला मला आत्ताच लोणी दे. त्यांनी काय ऐकलं नाही. राणूबाई म्हणायचे अरे थांब थांब, ते बिलकुल ऐकायला तयार नाही. त्यांनी उचललं लोणी घातलं तोंडात. त्यांना राग आला. त्या म्हणे थांब आता तुला मारते मारते म्हटल्यानंतर त्यांनी आ केला तर त्याच्या आत आतमध्ये म्हणजे तोंडामध्ये राणूबाईंना विश्वरूप दर्शन झालं. ते दर्शन घेता घेता त्यांची शुद्ध हरपली. म्हणजे अशा तऱ्हेने समर्थांनी सुद्धा आपल्या आईला विश्वरूप दर्शन दाखवलं होतं. आणखीन एक छोटीच गोष्ट आहे की एकदा त्यांचे वडील रामाचा उत्सव साजरा करत असत, पण आता त्या वर्षी गहू काही खूप पिकले नाही, पण रामाचा उत्सव तर साजरा करायचा आहे, पुरणाच्या पोळीचा नैवेद्य करायचा आहे, गाव जेवण करायचं आहे. आता गहू काय, गव्हाचं काय करायचं, घरात अशा गोष्टी चालू होत्या. समर्थ म्हणाले थांबा म्हणे, मी गहू काढून देतो. तो कोठारात उतरला. पूर्वी गव्हाची कोठारं असायची, खरं पाहिलं त्या कोठारात फक्त एक घमेलेभर गहू होते, पण त्यांनी इतके गहू प्रत्येक वेळा घमेलं घ्यायचं बाहेर द्यायचं, घमेलं घ्यायचं बाहेर द्यायचं, असे अंगणभर गहू झाले. आणि त्यांचा रामनवमीचा उत्सव उत्तम प्रकारे पार पडला. म्हणजे पुरणपोळी करता आली आणि उत्सव छान झाला. त्या त्याच्यामुळे त्याच्या राणूबाई आणि सूर्याजी पंतांना आपला मुलगा कोणीतरी वेगळाच आहे, हा असं कसं काय करू शकतो याबद्दल त्यांना खूप आनंद झाला. आणि मग ते म्हणालेत की मनी धरावे ते होते, विघ्न अवघेची नासून जाते. म्हणजे काय, जर एखादी गोष्ट आपण मनाने ठरवली आणि त्याप्रमाणे केली तर भगवंत कृपा करतो. कृपा केली या रघुनाथे प्रचिती येते. त्यांनी ठरवलं होतं की आता आपल्याला रामाचा उत्सव करायचा आहे, तर तो समर्थांनी पार पाडला. सद्गुरुनाथ महाराज की जय. जय जय रघुवीर समर्थ. आज आता एकोणीसावा श्लोक घ्यायचा आहे. मना सर्वथा सत्य सांडू नको रे, मना सर्वथा मिथ्य मांडू नको रे, मना सत्य ते सत्य वाचे वदावे, मना मिथ्य ते मिथ्य सोडोनी द्यावे. खरं सत्य म्हणजे काय, तर खरं पाहिलं तर भगवंत सत्य आहे आणि भगवंताशिवाय सगळं जे काही आहे तर सत्य म्हणजे सार म्हटलंय, आणि इतर जे काही आहे ते सगळं असार आहे किंवा मिथ्या म्हटलंय. म्हणून मना सर्वथा सत्य सोडू नको रे, सत्यच धरून ठेव आणि मिथ्याकडे तू वळूच नको किंवा त्या मिथ्याचा पसारा मांडू नको.
भगवंता म्हणून त्यांनी म्हटलंय, मना सत्य ते सत्य वाचे वदावे, नेहमी सत्यच बोलावे, मिथ्य मात्र टाकून द्यावे. पण आता असं व्यवहारामध्ये काही होत नाही. आपण जेव्हा माणसाची स्तुती कर स्तुती करतो तेव्हा सत्य खरंच तो सर स्तुती करण्यायोग्य असतो का? नाही. सगळे सद्गुण काही त्याच्यात नसतात, पण आपल्याला करावी लागते. तर अशा प्रकारे व्यवहारामध्ये सत्य बोल बोलतो प्रत्येक वेळा असं काही नाही, आणि बोललेच पाहिजे असंही नाही. काय आहे, व्यवहारात मिथ्य आणि असत्य हे दोन शब्द सारख्याच अर्थाचे मानले जातात. म्हणजे काय, सत्य म्हटलं तरी मिथ्या होऊ शकतं आणि मिथ्या म्हटलं तरी सत्य होऊ शकतं. सत्य ओळखा <clears throat> ओळखायचं कसं, तर मन, बुद्धी, इंद्रिय आणि ही सद शुद्ध सात्विक असावी लागतात, तेव्हा सत्य बोलल्या जातं. आणि मिथ्या मिथ्या हे क कोणीही बोलू शकतं, कारण जे सत्य नाही ते मिथ्याच असतं. जे सत सत्य जे आहे ते त्रिकाला बाधित सत्य असतं, निरपेक्ष तेच सत्य असतं. सत्याला स्थलाकालाचे किंवा पाहणाऱ्याच्या योग्यायोग्यतेचे बंधन असू शकत नाही. पण माणसाला सत्य पचतं का? नाही. सत्य पचत नाही, सोसत नाही. अभिप्राय तो सत्य कोणालाच नको असतो. खरे बोलणाऱ्याला मित्र मिळतात का? नाही मिळत, क्वचितच मिळतात. व्यवहारात शिष्टाचाराला महत्त्व जास्त आहे. खऱ्या अर्थाने पाळ सत्य बोलणं हे पाळणं अवघडच असतं. खरं बोललं तर लोकांना ते आवडेल असंच बोलावं लागतं. प्रपंचामध्ये किंवा व्यवहारामध्ये लोकांना आवडेल असं बोलावं लागतं. खोटं बोल ते खोटं असलं तरी ते खरं आहे असं समजून सांगावं लागतं. पण असं आचरण असं आचरणाच्या वेळी अप्रिय जे आहे आपल्याला ते सत्य असत्य जर असेल, अप्रिय असेल तर ते बोलू नये. अशा वेळी आपण मौन पाळणं हे सगळ्यात चांगलं असतं. म्हणजे मौनम सर्वार्थ साधनम असं म्हटलेलं आहे की काहीच बोलायचं नाही, सत्य म्हणायचं नाही ना असत्यही म्हणायचं नाही. आपलं चुकलं समजा आणि आपल्या दोष आहेत असं कधी वा असं कधी कोणालाच वाटत नाही. सगळ्याला वाट सगळ्यांना वाटतं मी सत्यच बोलतोय, आपण चुकीचं बोलतो असं कोणीही म्हणत नाही. पण <clears throat> पूर्वीच्या काळी असं सांगितलेलं आहे की जेव्हा जमदग्नी जमदग्नींची पत्नी रेणुका ती नदीवरती पाणी आणायला गेली होती आणि ते पाणी म्हणजे ह्यांच्या पूजेकरता हवं होतं, तर तिला यायला वेळ लागला. ती तिथे काय अप्सरांचं हे चालू होतं, नृत्य वगैरे चालू होतं, तर ती सहज बघत बसली. मग ती म्हणते की ही माझी चूकच होती. म्हणजे काय, पूर्वीच्या काळी लोक चूक असेल तर चूक म्हणत, अपराध असेल तर अपराध म्हणत, पण आत्ताच्या काळामध्ये कोणीही हे तयार माझं चूक झाली, माझा अपराध झाला किंवा मी बोललो हे चुकीचं आहे असं सध्या कोणीही म्हणत नाही. आणि म्हणून त्यांनी म्हटलंय की मना मिथ्य ते मिथ्य सोडवून द्यावे. म्हणजे या ठिकाणी जर खोटं असेल आणि आपल्याला पटत नसेल तर आपण मौन बा बाळगणं हे सगळ्यात उत्तम आहे. पुढचा श्लोक आहे विसावा. बहु हिंपुटी होई जे माय पोटी, नको रे मना यातना तेची मोठी, निरोधे पचे कोंडिले गर्भवासी, अधोमुख रे दुःख त्या बाळकासी. आता गर्भा म्हणजे लहान बाळ गर्भात असताना त्याला कोणतं कोणतं दुःख भोगावं लागतं हे समर्थांनी सांगितलंय. हे कशासाठी सांगितलंय की जन्म मरण चुकवण्यासाठी, की पुन्हा पुन्हा असं दुःख दुःख असतं म्हणून ते मनाला सांगतायत की अरे तू जेव्हा आईच्या पोटात होता तेव्हा तू कितीतरी कष्ट सहन केलेले आहेत. आईच्या पोटात असताना म्हणजे गर्भात असताना गर्भवासात किती दुःख होतं हे सांगितलंय. समर्थ म्हणतात जीवाला खूप यातना होत असतात. कारण काय होतं, तिथे गर्भामध्ये ते बाळ शिजत असतं, पचत असतं, वाढ होण्यासाठी उष्णतेची म्हणजे उष्णतेने उकडत असतं. कारण काय, कुठल्याही याला उष्णतेशिवाय ते वाढू शकत नाही. म्हणजे आपण पाहतो की धान्याला मोड येण्यासाठी सुद्धा उष्णता देणं बांधून ठेवतं फडक्यामध्ये आवश्यक असतं. तर गर्भाचं पोषण आणि आरोग्य हे आईच्या आहार विहारावर अवलंबून असतं. समजा आईने काही वेगळे पदार्थ खाल्ले तर त्याचं दुःख त्या गर्भातल्या मुलालाच भोगावं लागतं. कारण काय, तर तो ते गर्भातलं जे मूल असतं ते परस्वाधीन असतं आणि त्याच्यामुळे त्या तो असा हिंपुटी म्हणजे कष्टी झालेला असतो भोगताना. आणि दुसरी गोष्ट, अधोमुख ते जन्माला जेव्हा येतो तेव्हा तो कसा येतो, अधोमुख ते दुःख त्या बाळकासी, म्हणजे <clears throat> तो एक तर त्याची गाठोडी, हात पाय असे बांधून ठेवलेले असतात. आपण पाहतो मूल जेव्हा जन्माला येतं किंवा आपण ह्याच्यात असतं तेव्हा हात पाय बांधलेले असतात, म्हणजे असे जवळ घेतलेले असतात. आणि जन्म होतो तेव्हा सुद्धा डोकं खाली, अधोमुख, डोकं खाली आणि पाय असं ते जन्माला येतं. म्हणजे जन्माला येताना सुद्धा त्याला अधोमुख व्हावं लागतं, म्हणजे हताश, पराधीनता ते हे प्रतीक आहे. पण असं जर मनुष्याला पुन्हा पुन्हा पुनरपि जननम पुनरपि मरणम ह्याच्यात जर पडायचं नसेल तर समर्थ म्हणतात, काय काय सांगतायत समर्थ <clears throat> की पुन्हा जन्माला यायचं नसेल आणि हे गर्भवासाचं नऊ महिन्याचं दुःख जर कष्ट कष्टदायक असं वाटत असेल तर भगवंताचं नामस्मरण करावं. त्यातून सुटायचा मार्ग एकच आहे की या हे भोगण्या भोगायचं नसेल तर भगवंताचं नामस्मरण सतत करा. नामस्मरणात जर तुम्ही राहिलात तर पुनरपि जननम पुनरपि मरणम या फेऱ्यात तुम्ही पडणार नाही आणि तुमचं जन्म मरण चुकेल. जय जय रघुवीर समर्थ.